नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाशी आपण चर्चा करत आहोत. नमस्कार.
राम राम.
नाव सांगा की.
शहाजी अमृतसिंह जाधव.
बरं, आपलं किती वर्षापासून शेळ्या द्याव?
पहिल्या 10 वर्ष होत्या. पुन्हा 2 वर्ष मोडल्या, आता 9 साल चालू आहे.
म्हणजे पहिल्या 10 आणि 9 असं धरलं तरी
19 वर्ष झालं शेळ्या चालू आहे.
19 वर्ष झालं शाळेचा अनुभव तुम्हाला.
19 वर्ष झालं शेतातलं काय बघत नाही, नुसती शेरडा शिव.
19 वर्ष झालं.
हा, शेरड फक्त 4 आहे त्या. 2.5 ते 2.75 लाखाचं उत्पन्न सालाला आपलं आहे.
बर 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 आणि मधला 10 वर्षाचा गॅप पडला काय?
हा. ती शेतीत होतो.
बर बर बर
हा, वायलं राहिला भाऊ भाऊ.
हा हा
पुन्हा बघ पोरं बारकी बारकी होती.
त्याच्यामुळं
हा, मग शेती बघावं काय शेरड बघावी, म्हणून आपले 2-3 मसुरान 2 बैल घेऊन सांभाळत होतो.
हा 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 बर, आता फक्त तुमच्याकडं म्हणजे 4 शेळ्यापासून सुरुवात केली का?
4 शेळ्या आहेत त्या आणि 8 बोकडं आहे ती. अशी मिळून सगळी आता 19 आहे ती बघा.
19 आहे ती.
19 आहे ती.
बर बर बर. मग ह्यांचं दिवसभराचं काय म्हणजे नेमकं सकाळी किती वाजता सोडता?
सकाळी 9 ते 9:30ला सोडायच्या. संध्याकाळी 10 परस्पर खाऊ द्यायच्या. 4-5 मसुरान ही 19 शेरड ही मी एकटाच राखतो.
बर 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 आणि घरी गेल्याच्या नंतर ह्यांना काय खायला?
घरी गेल्यानंतर उन्हाळ्यात शिळी येली 20 दिवसाच्या आत लागू होते.
बर, तुम्ही कधी लावतो आपण?
बकरं घरचंच असतंय.
नाही, 20 दिवसानंच लावतो आपण.
लगेच.
दूध कमी पडतं हे असं काय?
नाही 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 नाही, 3 शेळ्या 3-3 पिले देते त्या.
बर, ह्याच्यातल्या 3 शेळ्या 3-3 पिली होय.
ही मोठी एक लांब शिंगाडी, ही तांबडी एक. 3-3 पिले देते त्या.
बर बर बर. आणि इली की 20 दिवसातच गाभण लय लवकर घाली
लागू. नाही नाही, आपलं ठरावच आहे.
बरं, पिली काय बारकी ही वाटत?
याव काही याव का ही तिचंच आहे. ही तिचंच आहे. बकरी.
बर बर किती महिन्याची आहेत ती?
ही झाली बघा ह्यांना 4-4 महिने झाले.
4-4 महिन्याची ती पण लय मोठी दिसते.
हा, ही एक म्हणजे 21,000ला 2 इकली. 1 किलो मटण आणि 21,000.
2 बकरी 1 किलो मटण त्यांना द्यायचं आणि 21,000 रुपयाला किती महिन्याची होती ती?
21,000 द्यायची. 4 महिन्याची.
म्हणजे हीच आता दिली ती?
ही दिली ती, पण आज पावसामुळे नेली ती मानेगावल्यानं.
बर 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 ही एक आहे ना?
हा, ही एक आणि ही एक.
बर बर बर. म्हणजे दोन्ही 10-10 हजार, 10.5 10.5 हजार.
10.5 हजारला बसली.
आणि मटन फ्री.
मटण फ्री. लय दिवसापासून आपलं ते मानेगावला नेते.
बर, म्हणजे विकत घेणारा पण माणूस हा एकच आहे यांच्याकडे.
एकच एकच एक.
बरं, एवढ्या दिवसाचा काय अनुभव तुमचा, म्हणजे काय तुम्हाला त्रास वाटतो कुठल्या ह्याच्यात?
आपल्याला त्रास काय वाटत नाही, कशाचं काय वाटत नाही. आपल्याला दोन बैलाच्या शेतीलाही ऐकत नाही.
बर.
हा, आपल्याला ह्याचा सगळा अनुभव आहे. येली शेळी येली की त्याला कोळवं चिपटं मका ठेवायची लागू असतो, लागू झाली की खुराक बंद करायचं.
बर. हा.
हा. पुन्हा चालू झालं, जेव्हा येईल तेव्हाच खुराक.
हा, खुराक काय असतं नेमकं?
खुराक गहू, रेशनचं गहू नाही तर शेतगहू.
गहू. बर बर बर. रेशनचं गहू नाही तर शेतगहू.
शेतगहू रेशन नाही मिळालं तर शेतगहू चारायचं.
गेल्यानंतर किती दिवस ठेवता?
सव्वा महिना सुद्धा नाही, 20 ते 22 दिवस ठेवायचं.
आणि गाभण गेली की ते बी बंद.
ज्या दिवशी लागूल त्या दिवशी संध्याकाळी बंद त्याचं.
बर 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 बर. अजून दुसरा काय अनुभव?
दुसरं काय नाही आपल्याला. ती तशी लांबकानी फेमकानी आवडत नाही, ती कोणाचं बोकल लावत नाही, कोणाचं मिसळत नाही मी.
बर.
आपले दिशी फक्त बस.
हा.
जरसं पाळायचं नाही, मसरं दोन चार पाळायची.
बर.
हा. हे जे आपले व्यवसाय आहे.
मग मसरं पण आहे ती का?
मसरं पण चार म्हशी आहे ती.
मग
ही सगळी शहरातच असते ते.
हा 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 हा. चार म्हशी म्हणल्यानंतर म्हशीचं उत्पन्न वेगळं, ह्यांचं उत्पन्न वेगळं का सगळं धरून उत्पन्न आहे?
म्हशी हा, ती म्हशीचं एक वेगळं, ती पोराशीच्या झाल्या म्हशी.
बर.
हा, राखायला माझ्याकडे.
पण राखायला तुमच्याकडे आहे.
आणि शेळ्या ही तांबडी पुरीच्या आता गेलेली आहे.
ही शेळ्या तुमच्याकडल्या काय मग? बर.
ती दुसरी एक ही ती शेळी आणि ती आणि एक ही दोन माझ्या आणि एक पोराची, असे चौघाच्या चार शेळ्या.
हा. बर बर. ही जरा मोठे लांबक्या शिंगाची आहे ती आम्हाला वयस्कर दिसते हो.
आता दहाव्यांदा गाभणे, दहाव्यांदा गाभणे.
दहाव्यांदा. बर बर
हां, पहिल्यांदा तीन दिली, पुन्हा चार चार द्यायला चालू होते.
बर. चार चार पिली.
हा, चार पिली. तिला पिलू पाजायचं नाही ना, झोपायचं नाही ना, सोडायचं नाही. मनानेच पेणार, मनानं सोडणार सगळं.
बर. बर.
आणि घरच्या शिळी शिळी आहे ती, घरच्या शिळी.
घरच्या शिळी शिळी. हा.
तिची आई मुरडून आणली होती.
बर. हिजी का? हा.
हा, आणि तिच्या मागे हे होतं.
असं आहे काय?
आई तिचं तुकडं खाऊन मिरी ती वाचलीच नाही, भाकरी तुकडं.
भाकरीचं तुकडं आवर्जून ठेवलं होतं का?
हा हा, नाही नाही, सुटून संध्याकाळी घरात जाऊन खाल्लं.
हा, असलं काय ठेवत नाही ना तुम्ही?
नाही नाही नाही, भाकरी तुकडं बिकडं काय ठेवत नाही.
बर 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 बर.
हे काही दिवस हे काही 2 महिन्याचा आहे, 2 महिन्याच पिलो आहे.
दिवसभर चर. हा. ही 2 महिन्याचं पिलू आहे? लय भारी घ्याव.
हा,
ज्या पिलू किती दिवसाचं झाल्यानंतर तुम्ही शेळ्या मागं आणता हो?
पिलू नाळ पडायच्या आधी मागं, नाळ पडायच्या आधी मग ते महिन्याच्या आतच नाळ पडते, घरी ठेवायचंच नाही पिलू.
बर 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 बर.
हा,
लय लवकर आणता मागं.
लवकर आपल्याला त्याचा सरावच आहे. आपल्याला म्हणजे कसं घरी ठेवलं की माती खा, कुठे इकडे कर तिकडे कर, उडी हाण. ही रानात आली की त्याचं खाणं चालू झालं.
हा हा. काय अजून म्हणजे विशेष काळजी घ्यायची म्हणलं तर काय घ्यावी?
काय सुद्धा काळजी घेत नाही बघा मी. फक्त येळाच्या पाणी कोणचं पिलं, आजारी कोणचं पडलं, तर आजारी पडतच नाही आमचं.
आजारी पडतच नाही.
पण ही दिशा असल्यामुळे तसं काय कुटाणा नाहीच आपल्याकडं.
बर बर बर.
म्हणजे तोटा काय तुमचा झाला नाही?
तोटा आपल्या आयुष्यात तोटा झाला नाही, सगळं उत्पन्न वाढतंच.
बरोबर आहे.
रुपयाचा तोटा नाही. 9 वर्षात एक आपलं गाभलं नाही, एक मेलं नाही, सगळं जन्माले की चालू झालं पैसे.
बर.
पिलू 4 महिन्याच्या वरी ठेवायचे नाही.
4 महिने जा.
आताच इकायचं पण वरी ठेवायचं नाही.
बर बर बर.
पुन्हा गाठायचो आपला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याचं रोप मोठं डबरी होत्या ती.
हा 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 हा.
म्हणून 4 महिने पिलू ठेवायचे.
बर.
आणि देशीच देशीच बकरा ठेवायचा, दुसरं बाहेर लागू करताना कोणाच्या शहरासुद्धा मिसळ नाही, लांबकानी कोणाचं आणायचं नाही.
हा. बर बर. आपल्या आपल्याच शेळ्यातल्या बकऱ्यावर.
आपल्या सगळं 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 घरचंच बकर तयार करायचं.
बर बर. आता बकरी जास्त दिसते ती.
बकरी आता 8 आहे ती.
आणि पाठी?
पाठी 4-5 आहे ती.
11 न 5 16 झाली मग. आणि मोठ्या?
मोठे 4 आहे ती.
बर बर बर. म्हणजे एकूण 20 आहे ते आता.
हा, 20 आहे ती. त्यातली काय ती 2 इकली जातं म्हणून 19 झाला ते आपले 18 19.
आणि घरी काय पिली?
घरी नाही, घरी नाही.
पिली नाही तीच घरी.
नाही, नाही. आता येते मोठ्या महिन्यात.
हा हा हा.
2-3 तरी येते मोठ्या.
पण सगळ्यापेक्षा वेगळं आम्हाला तुमचं काय वाटलं माहित आहे का, की शिळी आल्यानंतर तुम्ही 20च दिवसात गाभण घालवता आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं काय आहे की 20 दिवसात गाभ घालवल्यावर दूध कमी निघतंय.
दूध कोळोबर सुद्धा कमी निघत नाही त्याचं.
हा.
हा. आणि पिलूला काय करायचं, आई बरोबर पिलू ती खायला चालू करतं, गहू मका पोट बारकी असताना.
हा. आईला ठेवलेलं.
आईला ठेवलेलं. आणि ती शेरडा लागू झाली त्यांना एक ठिका हातरायचं.
हा.
त्या ठिक्यावर आपलं चिपट अथवा गहू ओतायचं.
बर बर. म्हणजे पिल्याचं रूप चांगलं राहतं.
रोप चांगलं राहतं, ती खेळत खेळत खाती दे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही शेळ्यांचं वा म्हणजे
शेळ्याचं 2 बैलाचं कोणबावर हे ऐकत नाही.
बर.
किती बी तुम्ही 2 बैलाचं कोणबावात रोजगारी लावा, कुळं हाना, काय बी करा, नुसते सकाळपारी कुठं गावाला जायचं नाही, गवताला जायचं नाही.
हा.
उठलं की 9 9:30ला भाकर खाऊन शिरड सोडली जायचं नाही.
हा, पण ती आवड.
9 वाजेपर्यंत तुम्ही काय बी करा.
हा.
9 वाजेपर्यंत, 9 वाजले की भाकर खाऊन काठी उचलली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठवर तुम्ही 5 वाजेपर्यंत चारा, 4 वाजेपर्यंत चारा, दिवस मावसो चारा, तर माझी दिवस जावळ पडतो खाते.
आणि त्यांना ही करायचं म्हणलं तर पिली ही पाजायची म्हणलं तर सकाळच्या पिली.
पिली मी आणि एक सुद्धा पाहिजे नाही, आणि पिली बांधित नाही एखादी असतो आणि त्यातली 9-10 पिली ती सगळं मोकळी असते ती.
बर. सगळी मोकळी.
सगळी मोकळी. शेरड तेवढी मोठाड बांधायची, कोणचं पिऊ ना तर नाही पिऊ.
हा.
हा.
आणि आता ही 4-4 पिली झाली.
ही 4 पिली आहे ना, चारीचे चारी मनानच पिऊन बघला निघते ती.
हा. म्हणजे सवयी जाय तशी.
सवयीच तशी पहिल्याच पासून आहे. मी जसे शेरड एक जागी असताना बी राखत होतो, पण आता बी आहे.
हा.
धाराच त्यांच्या कासं दूध असलं जाताना तर काढायचं, नाही तर मग त्याचं काढायचंच नाही.
बर. नाही काढायचं नाही.
नाही. हा. कासं दूध जाताना रानात काढलं ते दगडी हो कुठं एकार होतंय.
हा. होत नाही ना? हा हा हा.
मग त्याच्यामुळे जाताना रानात लक्ष राखायचं, कोणत्या शेळीला दूध आहे तेवढं आपलं कोळवक्षी निघायचं काढून घ्यायचं, बास करायचं मग.
बर. बर. आणि शेळ्या विकत घेऊन घेऊन जाणारा माणूस एकच.
माझ्याशिवाय कोण घरची का नाही, बिरड सुद्धा पुढे नाही.
नाही नाही, विकत नेणारा.
हा, नाही ते आलं आळ्या टोळ्याचं नेतं नाही तर मग गावातली जायची, गावातली नाही तर ती ही दोनच.
बर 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 बर.
पठाण सर एवढाच नसते.
बर बर. आणि शेळ्या पाळायला म्हणलं तर राखायला म्हणलं तर तुमच्याशिवाय कोण नाही?
राखायला माझी राखायला नाही नाही नाही, आपल्याला विश्वासच येत नाही.
कोणच? बर बर बर.
गावाला जर गेलो दुपारनं शर्टापाशी हजेर.
म्हणजे मुख्य उद्योग शेळी पालन.
शेळी पालन ह्याच्याशिवाय अजिबात काय बघायचं नाही आपण.
बरोबर आहे.
दार मोडायचं नाही, कुठं बळी सुटलं म्हणायचं नाही, कोणा गावाला जायचं नाही, पाहुणा रावळा वारला तर मातीला जाणे, धन्य सुद्धा जात नाही, त्याची धन कावा होईल आणि कावा नाही माहीत नाही.
बर बर. ह्या शेळ्याच्या अडचणीमुळे.
शेळ्याच्या अडचणी पाहिजे
खरंय खरंय, बरोबर. म्हणजे इतकी शेळ्यांची तुम्ही काळजी घेता.
काळजी तेवढं काळजी घेतल्याशिवाय उत्पन्न येतच नाही आपल्याला.
पण बर बर. ही काळजी घेतलेली दिसतंय, पण पिल्याला तुम्ही स्वतःहून पाजत नाही, ही जरा विशेष वाटतंय.
नाही नाही, कुणी बी शेजापाजाला विचारा तुम्ही, कवाच पिल्यापासून नाही, कवा बांधित बी नाही.
बर
आणि बी तेव्हा 10-15 पिली मोकळीच आहे संध्याकाळी, तुम्ही उद्या बी येऊन बघा.
बर. मोकळीच.
मोकळीच नुसती ही 2-4 शेळ्या बांधल्या विशेष भेटला.
हा, बर बर बर.
तेव्हा ह्या पोराला विचारा, शेजारीच आहे
हा हा हा. ह्यानं बी केलं की तुमचं बघून शेळी पालन.
ह्याचं हाय, पण ही सांभाळीत नाही तेव्हा आता सोडले ते ह्यानं. किती वाजल्या?
लय उशीर लागला.
1 वाजली घेऊ आता सर मा. हा, ह्याला काय माझं ह्याचं पेपर बघसतोर, शेरड बघसतोर.
हा, बरोबर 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 आहे, बरोबर आहे. थोडक्यात म्हणायचं, ज्याला करायचं आहे त्यांना आता तुम्ही सांगितलेल्या प्रमाणे काळजीच घ्यायला पाहिजे.
ह्याच्याप्रमाणे जर केलं का डॉक्टर साहेब, तुम्हाला बैल सुद्धा तुम्ही उद्या ऐकून टाकता, पण हेच मला पाहिजे माणसाला.
हा हा, बरोबर आहे. हा हा हा, बरोबर
पण मी म्हणतो एवढं करावं लागतंय. गावाला जायचं नाही, कुठं लग्नाला जायचं नाही, कुठं कुणा फिरायला जायचं नाही. 9 वाजेपर्यंत तुम्ही कुठं जावा दिवस मावळ्यापासून, 9 वाजले की काठी उचलायची.
बरोबर आहे की. आणि धनीला जायचं नाही, धन कवा देते ते टाइम नाही, इकडं घोटाळा होतोय.
सांगत नाही, ह्याचा घोटाळा होतोय.
आणि माती सकाळी फिक्स असती.
8ला घरी पहिले ना तर माती राहिली ना त्या 9-10 वाजस्तोवर गाडीवर बसले की लगेच जाऊन परती माती सावली की परदेशी येते 10 मिनिटात कुठनं
बरोबर आहे की. म्हणजे किती, बरोबर आहे की. सांगायचा मुद्दा असा आहे की केलं तर एवढी काळजी घ्यावी लागती आणि हा काळजी घेतली की एवढं उत्पन्न मिळतंय.
आणि एवढं उत्पन्न मिळतंय. हां नाही, आता ह्या ह्याच्या 5 गाभाडल्या त्या का आता तेच त्यालाच माहिती, त्यांचं आता इदोळ असते दिवस डॉक्टर साहेब सोडायच्या,
बरोबर आहे. का बरं का पडल्या? हा हा, म्हणजे थोडक्यात नियोजनच नाही कसलं.
त्याचं नियोजनच नाही. 40-45 शहर आहे त्याची, वर्ष वर्षाची पिढी ती 3-3 हजाराला मागायला लागली ती.
हा, वर्षाची पिली 3000ला.
मग सांभाळी तशी आहे त्यांची,
अरे लय मोठा तोटा आहे.
ते तोट्याकडे बघत नाही, ती शेरड किती एवढं बघते ती,
मग थोडक्यात मग केलं म्हणाला केलं असा उपयोग नाही.
त्यांचं लक्षच नाही. फक्त हाय ती म्हणाली एवढी जनावरं.
हा, बरोबर आहे.
त्यांना लय बरं म्हणतो मी, पाक विकून टाका आणि 4 शेळ्या ठेवा,
केलं तर भरपूर काळजी घ्यायला पाहिजे.
काळजी घ्यायला पाहिजे, नाही तर मग ते ह्याच्या नादात लागू नका.
बरोबर आहे की. हा, खरं आहे, हीच खरं आहे की.
हां,
कारण जर समजा काळजी घेणं होत नसेल तर विनाकारण तोटा करू नये.
करू नका, करू नका.
बरोबर आहे.
आता माझ्या पकू साहेब ह्याने मी माझ्याकडून मुलाखत करून घेतली ही, म्हणजे कसं कसं मी चला असं हाय असं सांगितलं, तुम्ही करा पण बाहेर गाड्याच्या जीवावर करू नका, तुम्हाला होत असलं करा, ना ते विषय सोडून द्या.
हा, बरं बरं, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हा हा हा, खरं आहे की.
हां, आणि जर बाहेर जर देवावर केलं तर तुमचा घाटा आहे.
बरोबर आहे, बरोबर. नुसता पैसा बघून करू नका.
काय करायचं?
त्याची मेहनत बघा.
तुम्ही एका वेळात टेम्पो भर आणसाल, त्याचं मूर्ती सोडबांध कोणी करायची?
खरं आहे. बरोबर आहे.
मी आहे गडी रोजाचा, 5 वाजता कोणाला की निघाला घरला, तुझी घाल काशीत उद्या 20 रोज येणार.
Correct. बरोबर आहे, बरोबर.
रासाल त्याच्या बस कोण आपदायचं?
खरं आहे की.
हा? त्याच्या त्याच्या पाय तुम्हाला करायचं असते तर स्वतःहून करा, नाहीतर त्याचा विशेष कट करून टाका.
त्याची घाण काढणं वगैरे. बरोबर. बघा शेतकरी मित्रांनो, यांनी 19 वर्षात किती कष्ट केलंय बघा. सकाळी 9ला सोडणे, 9च्या पुढं ते कधीच गेलेले नाहीत. आपल्याला यांनी स्वतःहून माहिती सांगितली की कुठल्या कार्यक्रमाला जाणं नाही, धनीला जाणं नाही, फक्त मातीला जाणं. कुठं जरी गेलं तर 9 वाजता सोडायला, शेळ्या सोडायला हजर राहणं.
हजेरी यायचं. हा, घरच्याला कोणाला सोड म्हणत नाही.
आणि आपल्याला ह्यांचा 19 वर्षाचा अनुभव आपल्या सगळ्या शेळीपालकासाठी हा महत्त्वाचा आहे. आम्हाला सगळ्यांना माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.